अशा प्रकारचा बीट पाहू शकता मित्रांनो, मोठी साईज माल गेला आहे 650 रुपये क्विंटल, 650 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा मोठी साईज माल गेला आहे 650 रुपये क्विंटल.
या आता आपलं राजराणी लवकर चाल.
अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो 1650 रुपये क्विंटल, 1650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 1650 रुपये क्विंटल प्रकारचा माल गेलेला आहे. 1800 रुपये क्विंटल, 1800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. अशा प्रकारचा माल गेला आहे 2100 रुपये क्विंटल, 2100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा चांगला माल झालेला आहे. 2100.
2100 21.
एकदम भारी, एक नंबर तुमचा का माऊली आज? किती माल कमी झाले का आता पावसामुळे? 2600 रुपये नवतेज मिरची. किती तोडा आहे दादा?
पहिलाच तोडा आहे.
पहिला तोडा आहे. 2600 रुपये क्विंटल. बाबा, ही काय भाव गेली?
38.
कोणती व्हेरायटी? तलवार.
तलवार.
3800 रुपये क्विंटल. हा,
युट्यूबला चॅनल आहे.
3800 रुपये क्विंटल नऊ तलवार मिरची. हा भाऊ, किती तोडा या?
पहिलाच आहे.
पहिला तोडा. कोणती व्हेरायटी? तलवार. काय भाव गेली? 3650 50. ओके, धन्यवाद. 3650 रुपये क्विंटल तलवार मिरची. चला, चांगले गेले. माऊली, थोडा माल बघू द्या. 4600. 9 पोते आणले डायरेक्ट. ही ज्वेलरी का ज्वाला? ज्वाला मिरची. ठीक, धन्यवाद. 4600 रुपये क्विंटल ज्वाला मिरची अशा प्रकारचा माल घ्या, एकदम भारी. 2400 रुपये, 2400 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारची अद्रक पाहू शकता. 2400 रुपये क्विंटल अद्रक. अशा प्रकारचा माल गेलेला आहे, चांगला माल. 2800 रुपये क्विंटल, 2800 रुपयापर्यंत क्विंटल. 41 गेला ना? एक थोडा माल बघू द्या. नाही, लेबलची नाही गरज. 4100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 4100 रुपये क्विंटल. लेबल आहे का याचं? 5300 रुपये क्विंटल, 5300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वालपापडी.
6,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे.
झालं मागाशी पाडलं होतं.
6,000 रुपये क्विंटल. 5,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 5,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे घेवडा. लेबल आहे का भाऊ याची? 6,400 रुपये क्विंटल अशा प्रकारचं. व्हेरायटी कोणती दादा?
काय भाव गेला?
64.
64.
व्हेरायटी कोणती दादा? अशोका. धन्यवाद. अशोकाचा जरा कमी भाव जातो का?
हा.
कमी भाव जातो का अशोकाचा?
नाही, आता आखूड झाली ना.
त्याच्यामुळं
हां.
आखूड झालेली आहे,
हां, अशी लांबी शेंग, अशी लांबी शेंग असली ना.
भाव चांगला जातो.
हां.
धन्यवाद. 7,700 रुपये. हा हा घ्या ना. 7,700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा. व्हेरायटी कोण?
तारा तारा तारा.
तारा. तारा व्हेरायटी. लेबल आहे का बघू? 8,000 रुपये घेवडा तारा व्हेरायटी. 8,000 किती आहे? 700 आहे का? 87 आहे.
87.
8,700 रुपये क्विंटल.
किशोर घालले मला आता.
घ्या. 87 तारा व्हेरायटी. 1,700 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1,700 रुपये शेकडा मेथी. 1,700 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी झालेली आहे. मेथी मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1,800 रुपये शेकडा. या मालाला काडी नाही आहे चांगली. 1,800 रुपये शेकडा मेथी. 4,400 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 4,400 रुपये शेकडा. 2,500 ते 2,800 रुपये शेकडा मित्रांनो शेपू अशा प्रकारचा माल पाहू शकता.
इकडे आमचे तिकून भरते लाईन.
2,500 ते 2,800 रुपयापर्यंत शेकडा शेपू.
किती 2100 आहे का सगळे?
2,500 ते 2,800 रुपयापर्यंत शेकडा शेपू.
1350 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1350 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. 1350 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. 2200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर 2200 रुपये शेकडा, 2200 रुपये शेकडा. 2400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2400 रुपये शेकडा. अशोका कोथिंबीर 1 किलो प्लस जुडे 2400 रुपये शेकडा. 3900 रुपये शेकडा अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 3900 चालू, 3900 रुपये शेकडा अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता. 3900 रुपये शेकडा. 3935, 3935 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3935 रुपये शेकडा. जुडी तरी लहान बांधली हो तुम्ही. 3935. 4555, 4555 रुपये शेकडा कांदा. 4555 रुपये शेकडा. एकदम भारी गेला. 4555. 48.5, 4805 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 4805 रुपये शेकडा. 48.5, 48. चला.